नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता बघा उठली आहे, तशी पोटात दुखतंय लय, वकायला आल्यागत होते, कारण की रात्री काल आहे ना उपास बी होता, त्यात मी जेवण नाही बनवलं, सकाळचंच खाल्लं, त्याने मग पोट बिघडलं आहे माझं. तर आता जेवण बनवायला घेतलं, म्हटलं भात बनवून घ्यावं. गार खूप आहे मुंबईला, चालू झालं कालपासून परत, तर काय थंडीत काम करू वाटाना. मग म्हटलं जेवण तर बनवून घ्यावं, तवर भात घालते आणि वाईज मी मणी बनवते आणि मग त्या मग पाणी भरून घेते, कारण की त्या बी भरते ती ना, तुम्हाला दावते नंतर. चला उरकूया आपण. तर बघा आता कपडे धुवायला बसले या. तो इकडे बघा पाणी भरते ती, त्यांचं झालं त्यांच्यासोबतच भरते मी, आम्ही दोघे सोबत भरतो. त्यांची देवपूजा चालली. बघा पाणी गार हवा तर एवढी सुटली ना, तर भांडी कपडे करायला बसू वाटाना माहिती आहे का एवढी. आता करायला लागतच, परत नंबर भेटला ना गेला की मग 4 आणि 5 वाजतात कामं करायला. चला उरकूया आता. तर बघा आता तब्येत बिघडली अचानकच. तर भात बनवलाय, काहीच केला नाही नाश्ता, बिस्किट खाल्लेलं ते पोट खूप दुखायला लागलं. आता बघा भात खाऊन घेते मग दरवाज. तर बघा आता दवाखान्यात चालते. पहिले पित्ताच्या गोळ्या आणते, पित्ताच्या गोळ्या खाते आणि मग दवाखान्यात जाते. त्या कारणाने ना बिस्किट खात नाही मी, माहिती का, बिस्किटनं मला प्रॉब्लेम होतो लय. तर बघा तिथंच गोळी खाल्ली आणि इडली घेतली पोरींसाठी. चालले दवाखान्यात आता. आली घरी, पोटात दुखायला लागले जोरात. कामं तर करायची ती, पटापटा कामं करते आता. दवाखान्यात गेलेली, पित्ताची गोळी खाल्ली एक तिथंच आणि इडली खाल्ली. तर गोळ्या खाऊन घ्यावा म्हणते आणि मगच काम करते. जरा बरं वाटलं पाहिजे मग काम करताना. असा त्रास होतो पित्तांचा मला लय जोरात. आता चला उरकूया आपण. तर बघा आता गोळी खाल्ली, आता पित्तावरली तर गोळी खाल्लेली, आता जेवते आधी आणि मग दुसऱ्या गोळ्या खाते. तर बघा लय त्रास झाला सकाळी मला पित्ताचं, मला लय भयंकर आहे बाबा माझा प्रॉब्लेम, माहिती आहे का, जीव गेल्यागत झाले झालं बाई माणसं.
तर चला जेवूया, म्हणजे गोळी खाईन व काळजाच्या इथं दुखतंय लय. बघा आता थोडा गोळ्या खाल्ल्या पहिल्या, लय कडू होत्या, कडू तोंड झाले म्हणून शेव खाते. तर बघा आता माल बनवून घेते. तर कोणाचं आणले तर द्यावा बी बनवलेलं. तब्येत खराब आहे पण काय करू आता असं. हो, असं बनवायचं. मनीर घालायचं त्यात. चला उरकूया. तर बघा माल बनवते मी. चिऊ जेवली ना चिऊ?
नाही जेवायचे मला.
क्यू नाही खाणे का? लागले सुई जोरात मला, कसली एवढी सुई घुसलेली आतमध्ये हातात.
टमाटे नाहीये.
तर बघा झोपलेली थोड्या वेळ, आता उठली. तोंड बी का सुजलंय तीच कळा मला तर.
झोपत नाही उठलं तोंड सुचतं.
कालपासून सुजलंय कुत्रे. आता बाईच बरं वाटायला लागलं झोपल्यानंतर.
मी नाही झोपली.
तुला का मना केलेलं का?
मला झोपच नाही येत तर मी काय झोपू?
माकडं. बघा जेवण बनवायला घेतलं, हिला दवाखान्यात न्यायचं. आमच्या मागे एकदा दवाखाना चालू झाला की झाला चालू.
आणि फर्स्ट पॉईंट मलाच असतो. मी घरात आधी आजारी होती तवा चालू होता है ना?
हो. तर बघा आता आम्ही दवाखान्यात चाललोय दिदीला घेऊन डोळ्यांसाठी. शाळेने ह्याने टाईमच भेटत नाही, आता जास्त दुखायला लागलं. तर आम्ही दोघी बी चाललोय बघा. तर बघा आपण दवाखान्यामध्ये आलो आहे, आता चेक करायचं चाललं आहे दिदीचं डोळे.
पहिले यायच्या जायच्या राजवाडी होतं. आता येतात तर.
ब्लॉग बनवता का? मला पण टॅग करा माझ्या पेजमध्ये तुमच्या.
हम्म.
डोकं पुढे लावलं माझ्या या कानाखाली. खाली कोणतं
पाठीमागे
वरती.
तर बघा, आता आम्ही औषध घेतले, निघालोय घरी. तर इकडे काय आहे, लोक गेली नाहीत काहीच.
नाही.
तर बघा, जातो आता मंदिरात, जाऊन येतो पाया पडून. तिकडे चल ना. तर बोलती बघा ना कशी. मग ते आधी नाही दावलं, आधी माहीत असतं तर नसतं दावलं. इथं चार वेळा दवाखान्यात गेलोय ना, मग किती औषधं केले ती, पण काय गुणच नाही आला. आता बघूया किती गुण येतोय. तिथं दावले, ड्रॉप वगैरे दिला, औषध नाही दिले.
हे दुखतंय अजून.
मग ते विचारत होती ना तुला.
त्यांना म्हणलं की थोडा दुखतं बरं राहतं आणि
तर बघा, आपण आलोय स्वामींच्या मंदिरामध्ये आता.
ती मांजर का खाती या?
पिस, पिस, काय करते गं ही? ही बघा मांजर वाशाड खाते, वाशाड. देव आपल्याला तरी म्हणतो का मग?
आमच्या घरात बी आहे.
आमच्या नाही म्हणजे आपल्या घरात स्वामी पण आपले, सगळेच आपले.
आमच्या घरात नाही, आपल्या घरात.
काल पण मी करते तुमची सेवा. ते मी तुमचं उपास धरेल पाच.
कधी?
ती गुरुवार तुमचे पाच पकडले, तुला दोन घास बाळा. हं? करशील ना? द परसन.
Ice cream.
Ice cream नाही.
आईस्क्रीमचा डबा ठेवला असं वाटणार ना.
चल. बरं वाटलं जरा खाल्लं बरं आलं. ओम नमः शिवाय बोलायचं असतं.
आज नाही ना नेली चप्पल. तर बघा, आता आम्ही निघालो या. तर तिच्या पप्पांनी फोन केला आहे, म्हणते ती की पिझ्झा घेऊन ये. पिझ्झा आणायला चाललो आहे आम्ही दोघी बी.
गार लागायला लागलं.
मग आईच गार एवढं. पिझ्झा घ्यायला आलोय तर गर्दी बघा किती आहे. तर इथंच एक तास अर्धा तास जायला आपला. बघा, इथं रिंग भेटती ती व्हिडिओ बनवायची इष्टाची, पण पैसे नाही ना म्हणून घेईना आम्ही. हे बघा, पिझ्झासाठी अजून थांबलोय आम्ही. पिझ्झा खायचा आहे. तर बघा डोळा कसा झाला आहे त्याचा. आज जास्त सुजलाय ना असं वाटतं.
ते सगळं धूळ धूळ.
ॲलर्जी झाली.
मला वाटलं मटन
मटण खायचं पण गेलं.
नाही, आपण चालू करूया. ते टीचर काय त्या काय बोलल्या की मटन बिटन खा. हे डॉक्टर बी हेच बोलतात. तर लई झालं असेल, चरबी वाढली असेल कोणा कोणाची तर मटन बंद करायला लावलं.
कोणाची? कोणाची?
माझ्याकडे चरबी नाही.
चल चल. आम्ही पिझ्झा घ्यायला आलेलो आहे. तर आम्ही ह्या भैयाकडे नेहमी पिझ्झा खातो. हळूहळू भैया, भाजून घेऊ नको. ते बघा, झालं त्याचं बनवून. आता आमचं ताट पॅक करायला लागलाय.
दाखव.
तुझ्या
दिसला.
आता आम्ही पिझ्झा आणलेला आहे, घरी आलेलो आहे. तर तिचे पप्पा आम्हाला रागवायला लागले, ती एकच सांगितलं आहे ना पिझ्झा, पण आम्ही बी खाणार आहे ना.
कशाला? हो का पिला?
आम्हाला आवडतो.
तर या सर्वांनी खायला बघा.
शरीर इस कांच की तरह है.
या भाकरी करायच्या राहिलेल्या भाकऱ्या करून घेतली. दोनच करायची, जास्त नाही. भाजी आणि कालवण करून गेलेली. भात घातलाय सांगितलं नाही पप्पांनी, का नाही घातला?
पप्पांनी सांगितलं बी नाही मला भात घालायला.
चला आता भात बी करायला लागले. बघ भात किती आहे बघ जा. भात घालायला लावला, घातला. तर या सर्वांनी जेवायला बघा, भाकरी गरम गरम केल्या तर बाजरीच्या. मला तर चुरून खायलाच आवडतं.
फॅमिलीचं मनापासून स्वागत.
गरम पाणी केलंय, डॉक्टरांनी सांगितलंय जरा जरा शेकून घेत जा, त्याने मग व्हायचं डबल तरी त्या. बघ कशा डोळ्या बघा कशा आले ते. फोटो काढावी सांगितलंय त्यांनी आम्हाला, असा व्हिडिओ काढायला है ना दीदी. कसलं दिसतंय असं यात.
तर बघा, लाल भडक डोळे झाले तिचं. शेकणे आधीच लक्ष द्यायला पाहिजे होतं खरं तर. तर बघा, आता दीदीच्या डोळ्यामध्ये आपण ड्रॉप टाकूया. बघा, ह्या हा ड्रॉप दिला आहे, हे बघा, आणि हा एक दिला आहे. तर हा एक टूब दिली आहे, ती लावायची डोळ्यामध्ये. ती आता उद्या लावूया, आता आज नको आहे का नाही. तर बघूया, चला टाकूया. तर बघा, आता सांगितलं या, जर हे कमी नाही झालं ना तर ऑपरेशनच करायला लागणार आहे मग डोळ्यांचं तिला. हे आहे ना छोटंसं करणार आहे, जास्त मोठं नाही. तेव्हा इथं आहे आणि इथं आहे आणि इथं एक आहे, कडक आहे भरपूर. तर आता हे एकच टाकलं आहे. सकाळ ती टूप लावील आणि हे वाला टाकेल सकाळ, कारण की 15-15 मिनिटांनी, अर्धा तासांनी सांगितले टाकायला. हे दिया जाते ना खाली.